हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि गुड मॉर्निंग. आज वार आहे शनिवार आणि आज गणेश अनंत चतुर्थी आहे. तर चला, आमचं डोशासाठी काय बनायला चालू आहे तुम्हाला दाखवते. एकदम आगळी वेगळी नवीन रेसिपी आहे. मी मिलिटरी कॅम्पमध्ये राहायची ना, तेव्हा खूप रेसिपी ट्राय करायचे, पण तेव्हा माझं यूट्यूब चॅनल नव्हतं, वेळ होता आणि पण चॅनल नव्हता, पण रेसिपी खूप छान छान बनवायचे. तर मी आज मस्त असं ना गव्हाच्या पिठाचे डोसे बनवले. तर चला, आता इथे एक बनलाय, तुम्हाला दाखवते मी कशी बनवले, रेसिपी वगैरे सांगते. पण हा हा जो डोसा आहे बनलाय तो माझ्या मुलाला देते. येतं सक्षम पटकन. तर सक्षम, ए व्यवस्थित पकड. तर हा डोसा कसा बनलाय सांग रे नक्की.
एकदम मस्त.
हा मस्त बनलाय, खायला आवडला. तर चला, आता मला हे डोसे पटपट बनवायचे आहेत, सक्षमला द्यायचं आहे, समीक्षमचा आंघोळ करतोय आणि प्लस म्हणजे मला मिस्टरांना शॉपमध्ये डोसे पाठवून द्यायचे आहेत. आणि मेन म्हणजे भाजायला खूप लवकर वेळ लागतो. काय म्हणलं?
किती म्याव?
नंतर दाखव किती मेवला.
आम्ही किती म्याव आणले.
तिकडे जाऊ दे. तर चला, मी कंटिन्यू तुम्हाला दाखवते मी डोसे कसे बनवत आहे. तर चला, एक दोन बनले, ते करायला चालू आहे, खायला सुरू आहे. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि त्याची मी बनवा बनवा तुम्हाला त्याची रेसिपी पण सांगते. तर हे आहे गव्हाचं पीठ. ह्यामध्ये मला सुजी ॲड करायची होती, पण माझ्याकडे सुजी नव्हती. तर मस्त असा पॅन लागतो, ह्यामध्ये हे सोडायचं. जरा माझं वाकडं गेलं बरं का, थांबा. हा वाकडाच बनला. तर हा डोसा थोडासा कॅमेरा पकडा पकडत माझा थोडासा तिरका बनला, नाही तर गोल पण बनते. तर ह्यामध्ये मी काय ॲड केले तुम्हाला सांगते. गव्हाचं पीठ आहे, ह्यात सुजी असेल ॲड करा, नसेल तर पण चालते. जर सुजी घातलं ना थोडं क्रिस्पी लागतात हे डोसे. आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण घातला आहे, थोडंसं खोबरं त्या पेस्टमध्ये जसं आपण धपाट्याला ॲड करतो ना तसं सगळं जिरा, ओवा सगळं ॲड केलेलं आहे. आणि शेंगदाण्याची चटणी बनव. इथं आहे शेंगदाणे चटणी. मी म्हणजे देशी शेंगदाणे असतात ना, ते मस्त असे भाजून घेतले होते. आणि चटणी बनवताना थोडंसं खोबरं, शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता घातला आहे आणि हिरवी मिरची घातले. मस्त अशी पेस्ट बनवून घेतली. आणि त्याला पातेल्यामध्ये फोडणी कशी द्यायची तर फोडणी सांगते. मेन म्हणजे कधीही चटणीला फोडणीसाठी लागते मोहरी लागते, जिरं लागते आणि कढीपत्ता. ह्या तीन गोष्टी झाल्या ना चटणी अगदी अप्रतिम होते. तर असे नवीन आगळे वेगळे मी डोसे गव्हाच्या पिठाचे बनवले आहेत. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तर चला, हा डोसा आपण पलटी मारूया.
तर ह्याला गॅस कमी केल्यामुळे थोडासा भाजला नाही, कोई बात नाही, याला परत आपण पलटी मारू शकतो. तर खायला खूप छान हे डोसे आहेत. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, काही अवघड नाही, ही रेसिपी करायला अगदी सोपी आहे. रोज जर भाजी चपाती खाऊन जर कंटाळा येत असेल तर या अशा रेसिपी करायला काहीच हरकत नाही. मी तर मेरठमध्ये असताना ना रोज डेली माझ्या 7 दिवसाच्या 7 रेसिपी असायच्या. तर रोज नाश्त्याला, कारण माझे मिस्टर कधी सकाळ सकाळी नाश्त्याला भाजी चपाती खाऊन जात नव्हते. 8ला ड्युटीवरती जायचे. मिलिटरीची ड्युटी ही 7:45ला घरातून निघायला लागायचं, 8ला ड्युटी जॉईन व्हायची. कधी मध्ये फाटक पडलं काय झालं तर असं होतं, पण माझी 7:45पर्यंत ह्यांनी नाश्ता करून वगैरे जायचं. पण डेली नवीन रेसिपी मी करायची. तर चला, प्रयत्न सुरू आहे माझा छोट्या छोट्या रेसिपी ॲड करण्याचा, व्हिडिओ बनवण्याचा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असे आपले डोसे भाजलेले आहेत, एकदम क्रिस्पी. जरी मी ह्यामध्ये ना गरा म्हणतात ना सुजी ॲड केली नाही तरी पण असे छान असे जेवढे कडक भाजू ना आणि मधून मधून ह्या डोसे भाजताना उलतं नसते ना, हे असं मधून मधून दाबायचे, एकदम आतून कच्चं नाही राहणार आणि क्रिस्पी. आणि हा ह्यासाठी बघा माझा गॅस पूर्ण फुल आहे. हे कमी गॅसवरती हे डोसे भाजत नाहीत. एक ट्रिक आहे की गॅस एकदम फुल सोडायचा, खूप छान भाजते बघा.
मम्मी डोसा.
एक मिनिट देते. तर बघा हा डोसा त्याला दिलेला संपलाय, तोपर्यंत हा भाजलेला नाही, म्हणजे थोडासा भाजायला लेट होतं. तर चल घ्या, तर बोलव सगळ्यांना सक्षम डोसा खायला.
या जेवायला.
जेवण नाही सुरू, डोसा खायला चालू, नाश्ता करायला चालू आहे ना.